नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. नुकतीच बातमी आली आज सकाळीच, म्हणजे अमेरिकेतली रात्र होती तेव्हा अमेरिकेचे विद्यमान 46वे राष्ट्रपती जोसेफ रॉबिनेट बायडन यांनी जाहीर केलं की मी काही आता पुन्हा निवडणुकीला उभा राहणार नाही. अशी बरेच दिवस लोकांनी खूणगाठ बांधली होती की त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही आहे. आणि प्रकृती म्हणजे नुसतं फिजिकल प्रकृती असं नाही, त्यांची मेंटल स्टेटसुद्धा फारशी अलर्ट नाही आहे असं बहुतेकांना दिसलं होतं. अनेक ठिकाणी त्यांना ते गोंधळल्यासारखे होते, मध्ये मध्ये त्यांना काही सुचायचंच नाही, झोपच लागायची असं लोक म्हणतात. तर वय झालं होतं, आता 81 वर्ष त्यांची पूर्ण झालेली आहेत. त्यानंतर त्यांची प्रकृती अशी असणं काही अगदी अशक्य नाही, परंतु तरी ते सांगत होते की मीच उभा राहणार. आणि अमेरिकेतली पद्धत साधारण अशी असते, एखादा राष्ट्रपती जर दुसऱ्यांदा निवडायला उभं राहायला असला निवडणुकीला तर त्याला विरोध केला जात नाही. आणि नॉर्मली हे दुसऱ्यांदा निवडणूक झाली की ते निवडूनच येतात. त्याला एक अपवाद म्हणजे जिमी कार्टरचा होता, त्यांनी सांगितलं की मीच पुन्हा उभा राहणार, परंतु त्याच्या आधीच इराणमध्ये त्यांनी जे कमांडो युनिट पाठवलं होतं, त्यांचं हेलिकॉप्टर फेल झाल्यामुळे ते अमेरिकेचे कैदी सोडवायला पाठवलं होतं, ते हेलिकॉप्टर फेल झालं आणि त्यांनी त्यांची खूप नाचक्की झाली आणि ते निवडणूक हरले होते. परंतु सहसा रिइलेक्शन करता राष्ट्रपती नेहमीच असतात आणि म्हणून त्यांनी अमेरिकेचे म्हणजे अगदी जॉर्ज वॉशिंग्टनच्या वेळेपासून त्यांनी सांगितलं की फक्त दोनदाच एखाद्या राष्ट्रपतीला निवडून येता येईल, तिसऱ्यांदा ते उभंच राहू देत नाहीत. म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टनच्या वेळेला पहिले राष्ट्रपती, त्यांना दुसऱ्या वेळेला म्हणले होते लोक की तुम्ही पुन्हा एकदा व्हा तिसऱ्या वेळा, ते म्हणले नाही, हा नियम केला आहे तो काही विथ सम रिझन हा नियम केला आहे की 2 वर्ष म्हणजे 8 वर्ष राष्ट्रपतीपद उपभोगून झालं की त्यांनी दुसऱ्याला कोणाला तरी संधी द्यावी, असं अमेरिकेची घटनाच सांगते. तर त्याप्रमाणे बायडननी सांगितलं होतं ते नक्की निवडणूक लढवणार. ट्रम्पनी बऱ्याच ठिकाणी त्यांची हेटाळणी केली होती आणि ट्रम्प आणि बायडन यांचा जो डायरेक्ट वाद झाला टीव्हीवरती, तिथे सगळ्या जगाने पाहिलं की बायडनना उत्तरं देणं जमत नव्हतं आणि ट्रम्प अतिशय हिरिरीने त्यांच्यावरती हल्ला करत होते. आणि त्यानंतरच डेमोक्रॅटिक पार्टी म्हणजे बायडन यांचा जो स्वतःचा पक्ष आहे त्या स्वपक्षातच त्यांना विरोध सुरू झाला होता की आता त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी संधी द्यावी, त्यांनी उभं राहू नये निवडणुकीला. आणि असं दिसतंय की त्यांना आता पटलेला आहे हा सल्ला आणि त्यांनी सांगितलं मी काही आता या निवडणुकीला उभे राहणार नाही. परंतु त्यांनी स्वतः सांगितलंय की माझ्या ज्या डेप्युटी kamala harris आहेत त्यांना आपण निवडणुकीचे उमेदवार करूया. आता इथे 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे निवडणूक लढवताना पैसे लागतात, भरपूर पैसे लागतात आणि अमेरिकेत ते राजरोसपणे गोळा करण्याची पद्धत आहे. म्हणजे अमेरिकेत लपून छपून देणगी ही भानगडच नाही आहे. निवडणुकीला अनेक श्रीमंत लोक आपल्या जाहिरातीसकट देतात देणग्या की माझ्याकडनं एवढी देणगी, माझ्याकडनं एवढी देणगी, आणि आकडेसुद्धा प्रसिद्ध होत असतात की कुठल्या राष्ट्रपतीला म्हणजे उमेदवाराला किती पैसे मिळाले. पण ते पैसे जे असतात ते उमेदवार आणि त्यांचा डेप्युटी या दोघांना मिळून असतात. म्हणजे काय झालं, बायडन उभे राहणार म्हणून जे काही फंड गोळा झालेला आहे तो बायडन आणि kamala harris या दोघांच्या नावाचा तो फंड, नाव त्यांचं लिहित नाही पण त्यांच्यासाठीचा तो फंड असतो. आता जर kamala harris उभ्या राहिल्या तर तो फंड त्यांना आहे तसाच वापरता येईल, पण उद्या त्यांनी आणखीन तिसरंच नाव जर आणलं तर कदाचित हा फंड वापरण्यामध्ये अडचणी येतील आणि पुन्हा फंड गोळा करावे लागतील, अशी एक छोटीशी अडचण या प्रकारामध्ये आहे. कदाचित यामुळेच बायडननी सांगितलं असेल की आता यांना उभं करा. आणि एकूण उपराष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीत कमला हॅरिसनी काही फार मोठा गोंधळ घातलाय असं बायडन यांना वाटत नसावं. खरं तसं नाही आहे. मेक्सिकन इमिग्रेशन जे चाललंय अमेरिकेमध्ये, अगदी अप्रतिहत मेक्सिकतनं लोक येत आहेत आणि अमेरिकेत राजरोस शिरतायत आणि हा एक मोठा अमेरिकेतला हॉट इश्यू आहे. ट्रम्पनी तर ह्या इश्यूवरती फारच मोठी आघाडी उघडलेली आहे की मी जर आलो तर हे सगळं बंद करून टाकीन, हे सगळे फुकटे लोक आमच्या इथे येतात, टॅक्स भरत नाहीत, नुसता आमचा टॅक्स पेयर्सचा पैसा घेऊन मजा करतात, गुन्हेगारी आणतात, अमुक आणि तमुक खूप त्यांनी सांगितलं. ट्रम्पनी तर अर्थात नुसते मेक्सिकन नाही, इस्लामी शरणार्थी येतात त्यांच्याही तो विरोधात आहे. मध्ये तर ट्रम्प जेव्हा राष्ट्रपती होते तेव्हा तर त्यांनी इस्लामी माणसांना विसा देणंच बंद केलं होतं. तो म्हटला ही घाण या देशात नको, आमच्या देशामध्ये आम्हाला कायद्याचं राज्य हवं, हे कायदा मोडणारी जी जमात आहे, जमात यांना आमच्याकडे येऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्टच सांगितलं होतं. परंतु या kamala harris बाईंनी मात्र असं काही केलं नाही आणि मेक्सिकोतनं प्रचंड प्रमाणावर अमेरिकेमध्ये सध्या इमिग्रंट्सचा ओघ वाहता चालू आहे आणि त्याच्याविरुद्ध अर्थातच रिपब्लिकन पार्टीनी आघाडीच उघडलेली म्हटलं असं. परंतु बायडननी जर सांगितलं की कमला हॅरिसच या पदाकरता आता योग्य आहेत, तर त्याला ही एक किनार आहे की कमला हॅरिस बाईंनी असा निर्णय तेव्हा घेतलेला आहे. आणि इतरही निर्णयांमध्ये त्यांची कुठेही चमक दिसलेली नाही. केवळ एकच आहे की गर्भपाताला कायदेशीर परवानगी द्यावी याबद्दल त्यांची मतं ठाम आहेत आणि जी रिपब्लिकन पार्टीची नाही आहेत. रिपब्लिकन पार्टी ही कॅथॉलिक ख्रिश्चन त्यांचे सपोर्टर्स खूप जास्त आहेत आणि कॅथॉलिक ख्रिश्चन धर्मामध्ये गर्भपात आणि संतती नियमन या दोन्हीला परवानगी नाही आहे, धार्मिक प्रॉब्लेम आहे त्यांचा. तेवढं एक सोडलं तर या बाईंचं कुठेही कर्तृत्व दिसून आलेलं नाही आहे. आणि हीच गोष्ट अधोरेखित दोन लोकांनी केली. नॅन्सी पेलोसी या डेमोक्रेटिक पक्षातल्या अतिशय वरिष्ठ नेत्या आहेत, 76 वर्षाचं वय आहे त्यांचं आणि दोनदा त्या अमेरिकन सेनेटच्या स्पीकर राहिलेल्या आहेत, म्हणजे आपल्या सुमित्रा महाजन सारखी त्यांची करिअर आपण म्हणू शकतो. त्यांनी सांगितलंय की जो बायडननी माघार घ्यावी आणि त्यांनी सांगितलंय की या kamala harris बाईंना काही घेऊ नये. barack obama सुद्धा सांगितलंय. बराक ओबामांचं तर आपल्याला माहितीच आहे, ते दोनदा अध्यक्ष राहून चुकलेले आहेत आणि ते बायडन यांचे खंदे समर्थक होते. आत्ता बायडन जेव्हा प्रेसिडेंट झाले तेव्हा, तर त्यांनी सुद्धा सांगितले की जो बायडननी माघार घ्यावी आणि कमला हॅरिसना त्यांचं समर्थन नाही आहे. पण ओबामांच्या बाबतीत कदाचित एक थोडंसं असं आहे की अमेरिकेत एक अशी मुवमेंट चालली आहे की ओबामांची पत्नी Michelle Obama यांनाच उमेदवारी द्यावी. तर ते जर त्यांच्या मनात असलं तर ते नॅचरली कमला हॅरिसना उमेदवारी देऊ नका असंही म्हणू शकतील. पण याच्यातला एक तुम्हाला गमतीदार किस्सा सांगायचा आहे की ओबामांचं किती अमेरिकन राजकारणातलं स्थान वरचं झालं होतं. आपले एक संदीप वासलेकर नावाचे फार ज्येष्ठ मॅनेजमेंट कन्सल्टंट, स्ट्रॅटेजी कन्सल्टंट असे आहेत आणि जगभरच्या नेत्यांशी बोलून त्यांना त्या उपदेश करतात, त्यांना ॲडवाईस करतात, अशी त्यांची लेव्हल आहे. त्यांनी आपल्या आठवणीत लिहिलं होतं की ते जेव्हा अमेरिकेला गेले होते तेव्हा त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्हाला कोणाला भेटायचं, तर तेव्हा बायडन उपराष्ट्रपती होते, तर त्यांना बायडनची गाठ घ्यायची होती. तर कोणीतरी त्यांना सांगितलं की बायडन सध्या खूप बिझी आहेत, पण त्यांचे एक डेप्युटी आहेत, ते तुम्हाला भेटू शकतील, तुम्ही त्यांना भेटता का? आता ते डेप्युटी म्हणजे कोण होते? बायडन हे उपराष्ट्रपतीचे उमेदवार होते, तर डेप्युटी म्हणजे ओबामा होते. पण यांनी तेव्हा म्हटलं नाही, मला भेटायचं तर बायडनना, डेप्युटी वगैरे मला नको. त्यांनी स्वतःच लिहिलं आहे की परंतु नंतर जेव्हा लक्षात आलं की ते ओबामा होते आणि पुढे ओबामाच प्रेसिडेंट झाले, तेव्हा त्यांना वाटलं की अरे त्यांना तेव्हा भेटलो असतो तर फार छान झालं असतं. पण याचा अर्थ असा, तेव्हासुद्धा बायडन आणि ओबामा यांना इक्वल दर्जाची वागणूक अमेरिकन राजकारणामध्ये मिळत होती. तर ओबामांचं मत अर्थातच खूपच महत्त्वाचं ठरेल आणि त्यांनी सांगितलं की kamala harris योग्य नाही. मग आता कोण योग्य आहे? तर सध्या तरी त्यांच्याकडे नावं फारशी नाही आहेत. तीन नावं आहेत, ती मी तिन्ही नावं सांगतो. Gavin Newsom म्हणून एक आहेत, ते गव्हर्नर, कॅलिफोर्नियाचे सध्याचे गव्हर्नर आहेत, अतिशय श्रीमंत आहेत ते आणि त्यांची मतं बंदुकीच्या बद्दल, म्हणजे बंदूक अमेरिकेत सगळ्यात घरात ठेवावी की नाही, तर नाही या मताचे ते आहेत आणि प्रागतिक मताचे ते आहेत, ते एक येऊ शकतात. J.B. Pritzker नावाचे Gavin Newsom सुद्धा खूप जास्त श्रीमंत असे J.B. Pritzker आहेत, ते सुद्धा इलिनॉयचे गव्हर्नर आहेत आणि ते सुद्धा यात येऊ शकतात. तिसऱ्या एक स्त्री आहेत Gretchen Whitmer, या मिशिगनच्या गव्हर्नर आहेत. ग्रेटशेन या नावाबद्दल तुम्हाला एक सहज माहिती सांगतो. ग्रेटशेन हे जर्मन नाव आहे, मुलीचं नाव ग्रेटशेन, आणि त्या ग्रेटशेन नावावरूनच मार्गारेट हे नाव पुढे इंग्लिश लोकांमध्ये आलं, कारण इंग्लिश भाषाच मुळात जर्मन भाषेतनं पुढे उत्क्रांत झालेली आहे. जर्मनीचे लोक सॅक्झनीमधले आणि ब्रिटनीमधले फ्रेंच हे लोक जेव्हा इंग्लंडमध्ये स्थायिक झाले तेव्हा बरीचशी जर्मन भाषा ते बोलत होते आणि जर्मनीतनं त्यांनी इंग्लिश भाषेचा एक प्रकारे उदय केला. तर ग्रेटशेनचं इंग्रजीकरण आहे म्हणजे मार्गारेट. ग्रेटशेन म्हणजे देवदत्त, म्हणजे देवाने दिलेली मुलगी असं त्याचं, हे आपली गंमत म्हणून तुम्हाला सांगितली. पण असो, तर परिस्थिती सध्या अशी आहे. आता काय आहे की बऱ्याचशा अमेरिकन सर्व्हेजमध्ये हे पुढे आलेलं आहे की आता आयत्या वेळेला उमेदवार बदलल्याचा फार मोठा फटका डेमोक्रेटिक पक्षाला बसणार आहे.
kamala harris येवो, kamala harris यांनी एक मात्र होईल, त्यांची अति डावी मतं जी आहेत ती पाहिल्यानंतर अमेरिकेचे जे डावे मतदार आहेत, जे बायडन जर उभा राहिला तर कदाचित बायडनना मत द्यायला आले नसते, ते kamala harris उभ्या राहिला तर हिरिरीने मत द्यायला येतील, कारण kamala harris त्यांना आवडत्या उमेदवार आहेत, जेव्हा की ट्रम्प हा तर त्यांच्या कर्दनकाळच आहे. तर ही एक घटना होऊ शकते. परंतु तरीही आताची स्थिती अशी सांगते की ट्रम्प यांचं निवडून येणं वादातीत आहे, असेच सगळे सर्वे सांगतायत. आणि त्याचं कारण आहे की एक तर आता ट्रम्प राजरोसपणे सांगतील की मी त्यांना तिबेटमध्ये हरवलं आणि बघा काय झालं ते. आणि त्याच्याहून सर्वात मोठं म्हणजे ट्रम्पवरती जो खुनी हल्ला झाला त्याच्यातनं ते वाचलेत, त्यानंतर अमेरिकेत त्यांची प्रतिमा तर फारच उजळलेली आहे की मृत्युंजय ट्रम्प अशा प्रकारचं लोक त्यांना म्हणायला लागले. तेही म्हणतात की मला अमेरिकेची सेवा करायला मिळावी म्हणून देवानीच मला वाचवलेलं आहे वगैरे वगैरे. त्यामुळे अमेरिकेत सध्या ट्रम्पच्या नावाचा घोष सगळीकडे सुरू झालेला आहे. कदाचित डेमोक्रॅटिक पक्षाचे सुद्धा काही लोक ट्रम्पला मत देतील बायडन एकदा बाजूला झाले तर. बायडन बाजूला झाले तर आणखीन एक बायडनकरता प्रॉब्लेम असा आहे, त्यांचा मुलगा hunter biden तो सध्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये अनेक बाबतीमध्ये त्याच्यावरती चौकशी चालू आहे. बायडन जर राष्ट्रपती राहिले नाही तर त्या हंटर बायडनचं काय होणार हा प्रश्न साहजिकच येतो. पण जानेवारीपर्यंत बायडनच राष्ट्रपती असतात, कारण ते हँडओव्हर, ऑफिशियल हँडओव्हर व्हायला वेळ लागतो. तेवढ्या काळात बायडन कदाचित याला प्रेसिडेन्शियल पार्डन ज्याला म्हणतात, म्हणजे अध्यक्षीय अधिकारात त्याला माफी देऊ शकतील आपल्या मुलाला. ही एक आपली जाता जाता सांगायची गोष्ट झाली. परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणावर याचा काय परिणाम होईल त्याच्यावर थोडंसं आपण बोलूया. एक म्हणजे जो बायडन हे डावीकडे झुकलेले होते. अमेरिकेचं धोरण हे अधिकाधिक घाबरट देशासारखं वागवण्यामध्ये जो बायडनचा हात होता. अफगाणिस्तानात कसे पळून गेले आपण पाहिलंच आहे ना, आणि असं सगळीकडे अमेरिकेची नाचक्की झाली होती. ट्रम्प आल्यानंतर मात्र या सगळ्याला आळा घातला जाईल. ट्रम्पनी तीन गोष्टींमध्ये अत्यंत कठोर मतं नोंदवलेली आहेत. एक म्हणजे युक्रेन युद्ध. त्यांनी सांगितलं मी युक्रेनची सगळी मदत बंद करून टाकीन, एका दिवसात मी हे युद्ध थांबवीन. पुतीनना मी सांगेन की तुम्ही हे युद्ध थांबवा, काय जे करायचं ते टेबलावर बसून वाटाघाटी करा आणि बंद करा हे युद्ध. हा एक मुद्दा आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमेरिकेचा खरा शत्रू रशियामुळे नाहीच आहे आता, आता आपला शत्रू चीन आहे आणि रशिया चीनची मैत्रीसुद्धा तोडली पाहिजे आणि चीनच्या विरुद्ध आपले सगळे फोर्सेस एकत्र केले पाहिजेत, ज्याच्याकडे ट्रम्पचं लक्ष असणार आहे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे मोदी आणि ट्रम्प यांचं अतिशय चांगलं सूत जुळतं. गेल्या वेळेला सुद्धा मोदींनी ट्रम्पच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा तिथे जाऊन प्रचार केला होता, आपल्याला माहितीच आहे. तर मोदी आणि इथे मोदी निवडून आलेलेच आहेत, तर ट्रम्प आणि मोदी हे दोन्ही आपापल्या ठिकाणी असले तरी भारताकरता अतिशय चांगलं चिन्ह आहे. ट्रम्प मुस्लिमांच्या विरुद्ध आहे, ट्रम्प पॅलेस्टाईनच्या विरुद्ध आहे आणि याचासुद्धा एक चांगला परिणाम सगळ्या विश्वाच्या राजकारणावर होईल. हे सगळे जे मुस्लिम शरणार्थी सगळ्या युरोपात घुसलेले आहेत ती कीड आपल्याला अमेरिकेत आणायची नाही असं ट्रम्पनी सांगितलेलं आहे. आणि ते बोलल्याप्रमाणे करणारे गृहस्थ आहेत. ते मेक्सिकनांच्या विरुद्धही ते असे मेक्सिकन जे येत आहेत तिथे भिंत घालण्याचं सुद्धा त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. तेव्हा आपण आता बघूया की ही बायडनच्या जागी एक तर कोण उभे राहत आहेत, त्याच्यानंतर ते उभे राहिले की त्यांच्याविरुद्ध ट्रम्पची सध्याची वाढलेली अमाप लोकप्रियता आहे ती किती आणखीन वाढतीये का थोडी त्याला खीळ बसतीये तेही आपल्याला बघायचं आहे. पण भारताच्या दृष्टीने ट्रम्प निवडून येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मला माहिती आहे अमेरिकेतल्या बऱ्याचशा भारतांना डेमोक्रॅटिक पक्षाबद्दल एक उगाचच एक जिव्हाळा वाटत असतो. त्यांना डेमोक्रॅटिक हे आपल्या बाजूचे वाटतात, रिपब्लिकन हे दुसऱ्या बाजूचे वाटतात. परंतु आतापर्यंतचं उदाहरण असं आहे की एक निक्सन सोडला तर बाकी सगळ्या रिपब्लिकन प्रेसिडेंटनी भारताला मदत केलेली आणि डेमोक्रॅटिक प्रेसिडेंटनी भारताला मदत केलेली नाही. एक छोटंसं स्टॅटिस्टिक्स सांगतो की सिटिंग प्रेसिडेंटनी मी उभा राहत नाही असं म्हणण्याचं याच्या आधी फक्त दोनच उदाहरणं आहेत. एक म्हणजे हॅरी ट्रुमन आणि दुसरे म्हणजे लिंडन जॉन्सन. या दोन्ही उदाहरणांमध्ये झालं असं होतं की लढाई झाली. ट्रुमनच्या वेळेला कोरियन वॉर होती आणि लिंडन जॉन्सनच्या वेळेला व्हिएतनाम वॉर होती आणि ती थांबवण्याचा त्यांच्याकडे काही मार्ग नव्हता, म्हणून ते म्हणले आम्ही उभं राहत नाही. पण गंमत म्हणजे त्यांच्या जागी जे उभे राहिले ते दोन्ही उमेदवार पडलेले आहेत. हे जर if history tells us anything, आता सुद्धा आपल्याला हे पाहण्याची कदाचित वेळ येईल की बायडनच्या जागी जे उमेदवार येतील ते या निवडणुकीत पडतील. आणि अमेरिकेतलंही सध्या फिलिंग पाहिलं तर हेच आहे की आता ट्रम्प हेच आपले पुढचे राष्ट्रपती होतील. त्यांच्यावर जर पुन्हा एखादा खुनी हल्ला यशस्वी झाला नाही तर, कारण सध्या कशाचंच काही सांगता येत नाही. जाता जाता एक गोष्ट सांगायची आहे की बायडननी सांगितलंय, म्हणजे या शब्दात जरी सांगितलेलं नसलं तरी त्यांनी सांगितलंय की आता माझं वय झालं, आता मी आपली रजा घेतो, या प्रकारचं एक भाषण, छोटंसं भाषण त्यांनी केलंय, ट्विटरवरती सांगितलंय. पण आपल्याकडे सुद्धा असे अनेक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ, ज्येष्ठ आणि ज्येष्ठ असे नेते आहेत. 76 वर्षीय लालू प्रसाद आहेत, 77 वर्षीय सोनिया गांधी आहेत, 82 वर्ष पूर्ण केलेले शरद पवार आहेत. कदाचित बायडनकडनं यांनी कोणी काही थोडे धडे घेतले आणि अगदी सन्माननीयरित्या ते जर निवृत्त झाले तर देशालाही कदाचित तरुण आणि चांगलं नेतृत्व मिळण्याची शक्यता आहे. हे आपलं एक जाता जाता सांगितलं. असो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आपल्याला जर आवडला हा व्हिडिओ तर आपल्या मित्र आणि परिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत, कारण आपल्या कमेंट्समधनं आम्हाला खूप नवीन नवीन व्हिडिओ करण्याकरता सुद्धा माहिती मिळते आणि कमेंट्समधनं कळतं की आपल्याला हे कसं आवडलेलं आहे व्हिडिओ. इथे मी थोड्याशा कमेंट्स वाचून दाखवणार आहे. बांगलादेशमध्ये भारत समर्थक पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांची खुर्ची धोक्यात, कट्टरपंथीयांनी घातलेला हैदोस, हा जो व्हिडिओ मी केला होता त्या व्हिडिओला खूप चांगली लोकप्रियता मिळाली. आज मितीला त्याला 30,000 व्ह्यूज आलेले आहेत. त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. काही प्रश्न त्या व्हिडिओनंतर आले ते मी म्हणून दाखवतो, वाचून दाखवतो. जयवंत बर्गे लिहितात, नेने गुरुजी नमस्कार, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला जयवंतजी आणि बाकी सर्व श्रोत्यांना सुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा आणि धन्यवाद आपल्याला. डॉक्टर अरुण जोशींनी एक फार इंटरेस्टिंग प्रश्न केला आहे. नेने साहेब, माझे मत असे आहे की शेख हसीना आज 76 वर्षाच्या आहेत. अगदी बरोबर. त्यांच्यानंतर भारत दार्जिने सरकार बांगलादेशमध्ये येईल अशी व्यवस्था भारत सरकार करू शकेल काय? शेख हसीनांना 2 मुलं आहेत. त्यांची मुलगी आहे सायमा वाजेद आणि मुलगा आहे साजिब वाजेद. दोन्ही उच्च विद्याविभूषित आहे. मुलगी तर WHOची बांगलादेश भागातली इन्चार्ज आहे, मुलगाही हार्वर्ड एज्युकेटेड आहे. आता राजकारणात त्यांनी कितपत अजून चमक दाखवली हे जरा ठरायचं आहे. तर शक्यता अशी आहे की प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण 76 वर्षीय नेतृत्व हे अजून किती दिवस सक्षमपणे काम करू शकेल आणि बांगलादेशसारख्या देशात त्यांना किती दिवस काम करू देईल हे आपल्याला बघायलाच पाहिजे. तर कदाचित या 2 मुलांपैकी कोणीतरी त्यांची जागा घेऊ शकतं. अर्थात शेख हसीना वाजेद यांच्या वडिलांचा अनुभव पाहिला, त्यांनी सगळं कुटुंबच त्यांचं दहशतवाद्यांनी संपवलं होतं, त्यामुळे त्यांना अतिशय काळजीपूर्वक राहायला लागेल. कारण आपण बघताय की बांगलादेशमध्ये सध्या अभूतपूर्व हैदोस आरक्षणवाद्यांनी घातलेला आहे. बघूया पुढे काय होतं ते. मोहन आंबेडकर लिहितात, भारताने विकास कामे 2 वर्ष थांबवून चीनसारखी मोठी भिंत पाकिस्तान व बांगलादेश बॉर्डरवर बांधावी असे याबद्दल आपले काय मत आहे? ही आयडिया चुकीची आहे. एकतर चीनने जी भिंत बांधली तो जो भाग होता तो डोंगराळ प्रदेश होता. बांगलादेश आणि भारताच्या मध्ये नुसते मैदानं आणि नद्या प्रचंड वाहतात, तिथे भिंत घालणं हे अत्यंत कठीण काम आहे. भिंत घातली तरी नदीतनं लोक प्रवेश करू शकतात. आणि दुसरं, चिनी भिंतीचाही चीनला काही फायदा झाला नाही बरं का. एवढी भिंत घातली तरी सुद्धा चीनवरती मंगोलांचं शासन, चंगीज खान आणि त्याची सगळी टोळी भिंत ओलांडून चीनवरती आली आणि चीनवरती त्यांनी अधिराज्य केलेलंच आहे. तेव्हा भिंत फारशी कामाला येत नाही. त्याच्याऐवजी लोकांनी सजग व्हायला पाहिजे, तुम्ही आम्ही सजग व्हायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला कोणी जर रोहिंगे आलेले असले तर त्यांची माहिती सरकारला द्यायची आणि त्यांना कुठलाही व्यवसाय करू द्यायचा नाही, त्यांच्या व्यवसायाला कुठलाही प्रतिसाद द्यायचा नाही. असं जर लोकांनी केलं तर ही समस्या थोडीफार आपण सोडवू शकू. स्वप्ना दिघे लिहितात की खूप छान विश्लेषण नेने सर, धन्यवाद स्वप्नाजी. शी जिनपिंग यांना जर खरोखरच ब्रेनस्ट्रोक आला असेल तर यापुढे चीनची स्ट्रॅटेजी काय असू शकेल यावर एक व्हिडिओ कराल काय? आमचाही मानस यावर एक व्हिडिओ करायचा आहे, परंतु ही बातमीच खरी आहे की खोटी आहे याबद्दल चीनकडनं कुठलाही दुजोरा अथवा विरोध आलेला नाही आहे. त्यामुळे आत्ता तरी या विषयावरती थोडासा अभ्यास करणं चालू आहे. काहीतरी थोडंसं निश्चित कळलं की नक्कीच या विषयावरती आपण व्हिडिओ करू. अनय लिहितात की सर, खरंच बांगलादेश आपला मित्र आहे का? कारण शेवटी तो पाकिस्तानपासूनच अलग झालेला देश आहे. अगदी योग्य बोललात अनयजी, पण मी मागे सांगितलं होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणात कोणीच कायमचं मित्र नसतं, कोणीच कायमचं शत्रू नसतं. तसंच बांगलादेशचं आहे. बांगलादेश आपला मित्र नसला तरी शेख हसीना वाजेद या निश्चितच आपल्या मित्र आहेत. त्यामुळे ते बांगलादेशच्या नेतृत्वपदी त्या जर असल्या तर आपल्याला त्यातल्या त्यात बांगलादेशकडनं कमी त्रास होईल. इथेच मी आत्ता बोलून थांबतो. आपले अजून पुष्कळ प्रश्न आहेत, पण आता वेळ संपत चाललेला आहे, त्यामुळे आता मला आणखीन प्रश्न घेणं शक्य नाही आहे. आपल्या कमेंट्सबद्दल आणि आपण हे व्हिडिओ बघितलं त्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.